बातमी जळगावातून आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागांचं मोठं नुकसान झालंय. नुकसानग्रस्त भागाची खासदार रक्षा खडसे यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. यावेळेस रक्षा खडसे यांनी नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय. शेतकऱ्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या. नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी सूचना देखील यावेळेस रक्षा खडसे यांनी प्रशासनाला दिली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच रोहिणी खडसे यांनी देखील नुकसानीची पाहणी केली होती आणि त्यानंतर रक्षा खडसे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात पाहणी केली आहे. रावेरमध्ये अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी सध्या मदतीच्या प्रतीक्षेत असताना रक्षा खडसे यांनी जाऊन खरं तर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन यावेळेस नुकसानीची पाहणी केली आहे. त्यामुळे आता शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत, तर रक्षा खडसे यांनी प्रशासनाला देखील मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत.